हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर Annu Gaikwad. चला तर मग सुरू करू आपण आपल्या आजच्या व्हिडिओसाठी. मी व्हिडिओ बनवायचं ठरवलं तर आहे, पण कसा बसा व्हिडिओ शूट केला, त्यानंतर वेडी वाकडी एडिटिंग पण केली. त्यानंतर राहिला प्रश्न व्हॉइस ओव्हरचा. दुपारपासून विचार करते व्हॉइस ओव्हर करावं व्हॉइस ओव्हर करावं, पण नेमकं काय बोलावं हेच कळत नव्हतं. पण मी व्हिडिओ बनवला आहे, शूट शूट केलेला आहे, कशी बशी एडिटिंग केलेली आहे. व्हॉइस ओव्हरला मी थोडंच गप बसणार आहे. चला म्हणलं आपल्या मनात येईल ते बोलूयात आपण. आमच्या मिनी गार्डनमध्ये या शेंगा लागल्या होत्या. या शेंगांना तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे तर वरण्याच्या शेंगा असे म्हणत म्हणतात. आजकाल मी तूप घरीच बनवण्याचं ठरवलेलं आहे, म्हणून साय गोळा करत आहे तूप बनवण्यासाठी. त्यानंतर घरात खूप सारे कपडे इकडे इकडे इकडं तिकडं पडलेले होते. सर्व कपड्यांच्या घड्या करून व्यवस्थित कपाटामध्ये ठेवले. दुपारचे चार वाजले होते. चारच्या नंतर झाडू वगैरे मारले. त्यानंतर चहाची खूप क्रेविंग होत होती, म्हटलं चहा करून प्यावं. चहा पिला. चहा पिल्यानंतर एक वेगळीच एनर्जी येते माझ्यामध्ये. तुम्हाला पण असं होते का? ज्यांना ज्यांना चहा आवडतो त्यांच्या लक्षात येईल. त्यानंतर दिवस मावळलेला होता, दिवाबत्तीचा टाईम झाला होता. दिवा लावला. त्यानंतर देवाच्या पाया पडलं. दिवसभरांच्या गोष्टीसाठी देवाचे आभार मानले. त्यानंतर रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी चालू होती. फार रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी केलेली होती. अशा छान छान सुंदर ब्लॉगसाठी मला फॉलो करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye friends.